नमस्कार. पारिजात साहित्य समूह आयोजित तिची कविता ह्या उपक्रमाअंतर्गत मी सौ अलका कुलकर्णी आपल्यापुढे माझी मैत्रीण सौ दीपा पराडकर हिची पसारा ह्या शीर्षकाची कविता सादर करते आहे. दीपा तशी सर्वांना परिचित आहे. ती एक प्रतिथयश कवयित्री आहे. नियमितपणे कबीरवाणीचं लेखन ती करते आणि चारोळी क्वीन म्हणूनही ती प्रसिद्ध आहे. ऐका तर पसारा. पसारा आज आवरू म्हणून खास दोघांनी घेतली सुट्टी. पसारा आज आवरू म्हणून खास दोघांनी घेतली सुट्टी. आहे ना आता दिवसभर वेळ, आहोंची क्रिकेट मॅचची गट्टी. चहा पाणी नाश्ता उरकला. ती म्हणे घे आंघोळ करून. करीन ग आज जरा निवांत, होऊ देत ना तुझा पसारा आवरून. अरे घर काय एकटीचं आहे, खास घेतली ना सुट्टी तुझ्यासाठी. आवरून ग राणी, नको ना चिडूस, कशाला सारखी तीच हकाटी. हे बघ, देऊन टाक आज स्वयंपाकाला सुट्टी, देऊन टाक आज स्वयंपाकाला सुट्टी. बघ मी आणीन काटा किर्र मिसळ, बटाटे वडे आणीन तुझ्या आवडीचे, मस्तपैकी साईचं ताक जरा घुसळ. मग काय, माझीही खुलली कळी. आस्वाद घेतला खमंग पदार्थांचा, जडावून डोळे घेतली वामकुक्षी. डोळे उघडता दिसे काटा पाचचा. म्हटलं आता आवरावा पसारा. इतक्यात चिरंजीव आले धावत, चला तयार व्हा पटकन, नवीन सिनेमाचं तिकीट आहे काढलं. आल्यावर मी गेले कपाट उघडायला, धडाधड सारे कपडे आले की हो अंगावर. आल्यावर मी गेले कपाट आवरायला, धडाधड सारे कपडे आले की हो अंगावर. पसारा आवरायचे वाजले पहा बारा, पसारा आवरायचे वाजले पहा बारा. पुन्हा पुन्हा हे काम गेलं पुढच्या सुट्टीवर, पुन्हा हे काम गेलं पुढच्या सुट्टीवर. धन्यवाद.